दरवर्षी येतं.
किती असतं पाणी ते आणि?
हे अगदी नाही तरी एवढं पाणी असते कमरेच्या वरती.
नाही का?
मग भीती किती काय पण येतं पाण्यामध्ये, माहिती का? सगळी घाण येते सगळी कांजूरची घरामध्ये. मग ते दिवसभर मग साफ करायला 2 दिवस साफ करायला लागतात.
बहुत पानी यहाँ पे भर जाता है। 10 मिनट्स के अंदर ही बारिश आएगा, पूरा एंटायर ये एरिया भर जाता है पानी से। मोस्ट ऑफ the time हमारे घर में भी पानी आता है, तो बहुत प्रॉब्लम होता है।
कांजूरमार्गमधील लक्ष्मी उद्योग नगरात राहणाऱ्या रहिवाशांच्या या प्रतिक्रिया. इथं दरवर्षी पावसाळ्यामध्ये कमरे इतकं पाणी साचतं असा दावा त्या करतायत. हे पाणी साचण्याचं कारण काय, तर या ठिकाणचा बंद करण्यात आलेला वाहता नाला. का बंद करण्यात आला हा नाला? यामागचं कारण भाजपचे पदाधिकारी अनिल मोहन यांनी सांगितलंय.
2009मध्ये कांजूरमार्ग पश्चिम इथे एक नवीन रेल्वेचा प्लॅटफॉर्म उभारला गेला. त्या प्लॅटफॉर्मला लागून एक नाला होता. ते नाला कांजूरमार्ग पश्चिम लक्ष्मी उद्योगनगरचा मुख्य नाला होता. म्हणजे इकडचं सगळं पाणी त्या नाल्यातून वाहून पुढे जायचं. प्लॅटफॉर्मच्या कन्स्ट्रक्शननंतर ते नाला बंद झाला, ते नाला बुजला गेला आणि पुढे जाऊन ते नाला थांबला. एका जागी ते नाला कम्प्लिटली ब्लॉक झाला आहे. 2010 सालीपासून आम्हाला इथे हळूहळू आम्हाला पाणी भरणे, प्रत्येक पावसाळ्यात आमच्या घरी पाणी भरायचं ही सुरुवात झाला. 3 वर्ष 4 वर्ष आम्ही कसं तसं करून काढलं. नंतर आम्ही BMCकडे तक्रार करायला सुरू केलं. त्यावेळी आम्हाला कळालं की ते नाला पुढे जाऊन कम्प्लिटली ब्लॉक्ड आहे, त्या नाला पुढे चॉक्ड आहे. मग BMCला तक्रार केल्यावर BMCच्या लोकांनी येऊन भिंती तोडून तिकडे थोडा आम्हाला त्या नाल्यामधून पाणी वाहून जायला थोडा व्यवस्था करून दिला. परत तक्रार केल्यावर BMCचे लोक येतात, फावडे घमालीने तिकडचे कचरे किचड साफ करून टेम्पररी व्यवस्था करून द्यायचा.
पण तो नाला बंदच आहे, त्याच्यामुळे सगळं पाणी भरतं.
नाला सध्या टेक्निकली नाला बंद आहे.
आणखी एक नोंद घेण्यासारखी बाब अशी की इथला नाला आता बंद करण्यात आला असला तरी दुर्गंधी कायम आहे. त्यामुळे नाला बंद करून इथली जागा काही स्वच्छ केली गेली अशातलाही काही भाग नाही. उलट पावसाळ्यात पाण्याचा निचरा होण्यासाठी जागाच न राहिल्यानं पाणी साचतंय. नाल्याचं पाणी जाण्यासाठी सोय केली नसल्यानं पावसाळ्यात या ठिकाणी हे भरणारच आहे. अशावेळी याला जबाबदार कोण असा प्रश्न विचारला असता त्याचं उत्तर Dilip Matkar यांनी दिलंय. ते काय म्हणाले पहा.
भरलेलं ना, हे पाणी पूर्ण या राहत्या झोपडपट्टीत जातं. कमीत कमी 700 ते 800 घरांना याचा प्रभाव पडतो. म्हणजे मग नाही नाही तर कंबरभर पाणी त्या पावसामध्ये त्यांच्या घरातमध्ये जाते. तर ह्याला कारण आहे रेल्वे प्रशासन आणि महानगरपालिका, हे दोघांच्या संगनमताने ही कामं झालेली आहेत.
आता बंद करण्यात आलेल्या नाल्यामुळे स्थानिकांना कसा त्रास भोगावा लागतोय तेही ऐका.
दरवर्षी शिरतं पाणी घरात. तो तिथला तिकीट काउंटरच्या इथला नाला बंद आहे ना, त्याच्यामुळे इथे सगळं भरतं पाणी आणि ते पण रात्रीचं भरतं. रात्रभर पाण्यातच असतो आम्ही.
अशा वेळेस काय पर्याय असतो तुमच्याकडे?
काहीच नाही, घरात बसून राहतो आम्ही, सगळं पाण्यामध्येच बसून राहतो, दुसरीकडे जायला जागा नाही. सगळ्यांच्या इथे एरियामध्ये पाणी घुसतं. मग वरती पण रूम नाही, वरती पण सगळे राहतात, तर सामान थोडं थोडं आम्ही वरती ठेवतो आणि ॲडजस्ट करून बसतो कसं तरी खुर्च्या टाकून.
भीतीचं वातावरण आहे त्यामुळे.
मग भीती किती, काय पण येतं पाण्यामध्ये माहिती आहे का, सगळी घाण येते सगळी कांजूरची घरामध्ये. मग ते दिवसभर मग साफ करायला 2 दिवस साफ करायला लागतात.
परिस्थिती आम्हाला खूप भीती वाटते, कारण आमचे रूम बघा ना खाली किती आहेत.
दरवर्षी पाणी येतं?
हो, दरवर्षी येतं.
किती असतं पाणी ते आणि?
हे अगदी नाही तरी ते एवढं पाणी असतं कमरेच्या वरती. खूप घरात पाणी, काय म्हणून उचलणार घरातलं सामान सांगा ना. आणि लहान मुलं हे ते खूप भीती वाटते म्हणजे त्यावेळेला.
10 मिनिटाचा पावसाळा, 10 मिनिटाचा जोरदार पाऊस झाला की 800 घरात पाणी घुसतात. तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी हात जोडून महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना विनंती करतोय, साहेब आमचा आवाज ऐका आणि या येणाऱ्या या पावसाळ्याच्या अगोदर हे काम लोकांसाठी करून द्या.
एक वाहता नाला बंद केल्याचे परिणाम आज इथल्या चाळवासियांना भोगावे लागत आहेत. दरवर्षी पावसाळ्यात घाण पाणी घरात शिरतंय. आता यंदाच्या वर्षातला पावसाळाही काही दूर नाही. त्यापूर्वी तरी महानगरपालिका प्रशासन याकडे लक्ष देऊन काही मार्ग काढणार का, की यंदाही इथल्या रहिवाशांचा पावसाळा घाण आणि दुर्गंधीतच जाणार हे पाहावं लागेल. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट, कांजूरमार्ग.